तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
तमाम जनतेस आवाहन करण्यात येते की नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मद्यपींकडून विविध रिसॉर्ट्स, हॉटेल्स, हॉटेलवरील रूफटॉप, ढाबे, क्लब, रहिवासी सोसायटींमधील क्लब या ठिकाणी कार्यक्रम, समारंभ, पार्ट्यांचे विनापरवानगी आयोजन केले जाईल. त्यांच्या विरुद्ध Maharashtra दारूबंदी कायदा 1949 अंतर्गत कारवाई करण्यात येईल. मद्यविक्री परवाना नसलेल्या रिसॉर्ट्स, हॉटेल्स, हॉटेल्सवरील रूफटॉप, ढाबे, क्लब इत्यादी ठिकाणी मद्यसेवन करण्यास ग्राहकांनी जाऊ नये. तसे आढळून आल्यास त्यांच्याविरुद्ध Maharashtra दारूबंदी कायदा 1949चे कलम 68 व 84 अंतर्गत कारवाई करण्यात येईल. सदर कारवाई अंतर्गत 3 वर्षांपर्यंत कारावासाची शिक्षा तसेच रुपये 5,000पर्यंत द्रव्यदंड आकारण्याबाबत तरतूद आहे.
नववर्षाच्या स्वागतासाठी सर्वच आतुर झालेले असतात आणि त्यांच्याकडे त्यांना जो उत्साह असतो त्याच्यात त्यांच्याकडून बऱ्याचशा चुका होत असतात. त्यामुळे तमाम जनतेस आवाहन करण्यात येते की नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मद्यपीकडून विविध रिसॉर्ट, हॉटेल्स, क्लब, सोसायट्यांमध्ये विनापरवाना पार्टीचे आयोजन केले जाते आणि अशा पार्ट्यांवर मुंबई दारूबंदी कायदा 1949 अंतर्गत कारवाई करण्यात येते. मद्यविक्री परवाना नसलेल्या रिसॉर्ट्स, हॉटेल्स, हॉटेलवरील रूफटॉप, ढाबे इत्यादी ठिकाणी मद्यसेवन करण्यास ग्राहकांनी जाऊ नये. सदर ठिकाणी अवैधरित्या दारू पिताना आढळून आल्यास मुंबई दारूबंदी कायदा 1949 कलम 68 व 84 नुसार कारवाई करण्यात येते. त्यासाठी ढाबा मालक किंवा ज्यासाठी 3 ते 5 वर्षाची शिक्षेची तरतूद आणि 25 ते 50 हजार दंडाची तरतूद आहे आणि जे मद्यपी ग्राहक आहे त्यांच्यावर जे गुन्हे नोंदवले जातात त्याच्यात 5,000 रुपये दंडाची तजवीज केलेली आहे. तसेच रिसॉर्ट्स, हॉटेल, हॉटेलवरील रूफटॉप, ढाबे, क्लब यांना आम्ही मुंबई CRPC कलम 149 नुसार सर्वांना नोटिसा दिलेल्या आहेत. त्यामुळे अशा अवैध ठिकाणी आपण मद्य पार्टीसाठी जाऊ नये. तसेच या विभागाकडून विशेष कार्यक्रमासाठी अनुज्ञप्ती एक दिवसीय अनुज्ञप्ती देण्यात येतात, त्याला स्पेशल फंक्शन लायसन असं म्हणतात. आणि आता आमचे जे FL3 अनुज्ञप्ती आहेत, जे बार, त्यांचा पहाटे 5 वाजेपर्यंत टायमिंग आहे आणि जे वाईन शॉप वगैरे आहेत त्यांचा रात्री 1 वाजेपर्यंत टायमिंग शासनाने वाढवून दिलं.
जबाबदारी न्याय हक्काची.